रेवसा येथे धम्मग्रंथ वर्षवासाची सांगता. पंचशील नवयुवक सामाजिक संस्था रेवसा यांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती रेवसा येथील बुद्धविहारात मागील तीन महिन्यांपासून पंचशील नवयुवक सामाजिक संस्था रेवसा यांच्या वतीने दररोज सकाळी व सायंकाळी नित्यनेमाने पूजापाठ, धार्मिक कार्य, बुद्धवंदना, ग्रंथाचे धम्मग्रंथ पठणाचे पवित्र कार्य सुरू होते. रेवसा येथे वर्षवासानिमित्त नवयुवक व युवती आणि उपासक व उपासिका पंचशील सामाजिक संस्था रेवसा कार्यकारिणी शाखा उद्घाटन तसेच वर्षवास सांगता समारोहाप्रसंगी कार्यक्रमाची सुरुवात भगवान तथागत गौतम बुद्ध तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून करण्यात आली. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करणारे गोकुळ शिरसाट, स्वप्नील वानखडे, भंते संघपाल यांना चिवरदान करण्यात आले. तसेच धम्मदानदात्यांचा सन्मान या प्रसंगी करण्यात आला. उपासक उपासिका यांच्याकडून गावातून धम्म रॅली काढून गावात सामाजिक समतेचा संदेश दिला. त्या रॅलीने गावकऱ्यांचे लक्ष वेधले. पंचशील नवयुवक सामाजिक संस्था रेवसा मंडळाचे अध्यक्ष सचिन ढोके, उपाध्यक्ष सावंत इंगोले, सचिव अंकुश अंभोरे, गोकुळ शिरसाट, प्रदीप इंगोले, ऋषिकेश शिरसाट, रितेश तेलमोरे, पदाधिकारी व सदस्य, समस्त बौद्ध उपासक उपासिकांच्या अथक परिश्रमात कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे संचालन तस तेजस ढोके यांनी केले तर आभार गोकुळ शिरसाट यांनी मानले. कार्यक्रमाला गावातील बौद्ध उपासक उपासिका तसेच पंचक्रोशीतील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांना भोजनदान देण्यात आले. धम्मग्रंथ वर्षवासाची सांगता समारोह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.